कमी वेळेमध्ये मोटर कशी तोडायची? पहिलं वाइंडिंगला ठोकून घ्यायचं, नंतर वाइंडिंग सरळ करून घ्यायची, नंतर छनी घ्यायची, छनीला लगेच वाइंडिंगला ठोकायला लागायचं. वाइंडिंगला ठोकायला लागलं कारण ते तुटत राहील आणि तुटल्यानंतर आपण ते पकडीनं व्यवस्थित काढून घ्यायचं. व्यवस्थित काढलं झालं, ज्या ठिकाणी छनीनं व्यवस्थित तुटेल नाही आहे, जे ठिकाणी पण तोडून घ्यायचं व्यवस्थित. आणि 20 फुटावर घ्यायचा, 20 फुटावर लगेच पकडी काढणं झालं, 20 फुटावर लगेच त्याला वरून ते वाइंडिंग खाली लोटायची. वाइंडिंग लोटणं झाली खाली, पूर्ण वाइंडिंग व्यवस्थित लोटून घ्यायची, कारण पण स्लॉट वाकायचे जास्त चान्स राहते, त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित ठोकून घ्यायचं. आणि व्यवस्थित ठोकून झालं, आता आपली झाली आहे ठोकणं. लगेच मोटरला लगेच काय लागेल, आता बाहेर काढायला पार लागेल, लगेच पार येणं, लगेच 20 फुटावर आडवा टाकायचा आणि लगेच आडवा टाकणं झालं, लगेच ठोकायला लागेल. लगेच ठोकून झालं आपल्याला ते गोल गोल बाहेर काढणे, पण आपल्याला आता गोल बाहेर निघतं की नाही हे तुम्हाला पाहावं लागेल. पण मी पण प्रयत्न करू गोल बाहेर काढायचे, दोन्ही वाइंडिंग एकत्र बाहेर काढणे आपल्याला. दोन्ही वाइंडिंग एकत्र निघते की नाही हे तुम्हाला पाहावं लागेल. आपल्या वाइंडिंग अर्ध्या निघल्या, हे बघून घ्या, पूर्ण वाइंडिंग बाहेर निघल्या गोल. रनिंगची कोणती, स्टार्टिंगची कोणती, तुम्ही याच्यातली ओळखा. तुम्हाला मी कमेंटमध्ये देतो, तुम्ही आता याच्यातली पहा. कमेंटमध्ये तुम्हाला मी पाठवणारी लिंक पण पाठवतो मोटरची, कशी भरते कशी नाही व्यवस्थित.